हा माझ्या डोळ्यासमोर सरकलेला काळ आहे. मी तुम्हाला अगदी नक्की सांगू शकतो की भूक जाळू लागली की चंद्रभाकर होत नाही, हे मी अनुभवलेलं आहे. कितीही तुम्ही कवितेत चंद्र वगैरे आणा, पण शेवटी पोटाची भूक ही पोटाची भूक असते. रक्त गोठू लागता आभाळ चादर होत नाही. माणसांचा संच आहे, माणसांचा मंच आहे, मात्र या नाट्यामध्ये माणूस सादर होत नाही. ही आपली सामाजिक परिस्थिती आत्ताची. तर हे सगळं मला हे ठामपणे हो हे मी बघितलेलं आहे आणि ह्याच्याबद्दल मी बोलू शकतो. म्हणजे कसं की हे जे शीर्षक आहे ते माझ्या एका कवितेवरून, देवा देवाच्या ह्याच्यावरनं घेतलेलं त्या कवितेवरनं. तर तेव्हा मला लक्षात आलं की आपण जेव्हा कोणाशी तरी वाद घालतो किंवा कोणाला तरी खूप काही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपण त्याला खूप असं रंगवून सांगण्याचा पॉइंट प्रूव्ह करण्यासाठी, आशुतोष म्हणजे कसं की मला अरे ऍक्च्युली हे म्हणायचं होतं, पण म्हणजे कसं की ते नंतर बदलत जातं रे बोलताना, मग तू ते थोडंसं म्हणजे कसं की मी तुला एडिट करायची विनंती करतोय हळूच, एवढं लक्षात, असं असं जे आपण बोलतो ना,